नमस्कार, सायली किचनच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चिंबोरीचं कालवण CKP पद्धतीचं. तर ह्या 3 चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत, मीठ, तिखट, हळद आणि हे हिरवं वाटण आणि हे आहेत चिंबोरीचे जे पाय असतात ते, त्याचा आपल्याला नंतर रस काढून घ्यायचा आहे. आणि आता या हिरव्या वाटणामध्ये 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, आलं अर्धा इंच आणि कोथिंबीर. हा आहे कांदा बारीक वाटून घेतलेला, कांदा खोबऱ्याचं वाटण, गरम मसाला आणि हे आमसुलं. आता आपण पहिले चिंबोरीला मॅरिनेट करून घेऊ. आपण चिंबोरीला मीठ, हळद, तिखट टाकून घेतले. आता हळद पाव चमचा टाकली आहे, तिखट मी 1 चमचा टाकलंय आणि हे हिरवं वाटण. हिरव्या वाटणात तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि कोथिंबीर अगदी थोडीशी घेतलेली आहे. आता हे आपण त्याला सगळं लावून ठेवणार आहोत. हे चिंबोरीचं तर पाय आहेत त्याचं आपण हा जो त्याचं नख असतात ते काढून घ्यायची आणि मिक्सरमधून ह्या पायाचा आपण रस काढून घेणार आहोत. त्याच्यात पाणी टाकून आपण ते नंतर वाटणार आहोत. आता ते पहिले नुसतं वाटून घ्यायचं आणि मग पाणी टाकून घ्यायचं आणि तो रस चांगला गाळणीने गाळून घ्यायचा आपल्या. त्या रस आता गाळून घ्यायचा. ही चिंबोरी काही जण त्याचं वरचं कवच ठेवूनच ती पण त्याचं पण कालवण करतात, नाहीतर काही जण काढून कालवण करतात. तर मी त्याच्या वरचं कवच काढून टाकलेलं आहे आणि आतून व्यवस्थित साफ करून घेतले. ही चिंबोरी साफ करताना आपल्याला टूथब्रशच हातात घेऊन साफ करायला लागतं, म्हणजे त्याचं सगळं बाहेरचं जे चिखल लागलेला असतो तो सगळा निघून जातो. आता हा आपण बघा त्या पायाचा रस काढून घेतलेला एवढा, त्याचं काही प्रमाण नसतं रसाचं, तुम्ही पाणी जेवढं तुम्हाला टाकायचं तेवढं तुम्ही टाकू शकता. आता एका कढईमध्ये आपण तेल गरम करत ठेवलंय. हे तेल मी 2 टेबलस्पून घेतलेलं आहे.
त्याच्यामध्ये आपण हा वाटलेला कांदा टाकणार. तुम्ही कांदा हा कापून घेतलात तरी चालू शकतो, तो वाटूनच घ्यायला पाहिजे असं काही नाही. वाटून घेतला म्हणजे कसं त्या कालवणाला जरा जाडपणा येतो, म्हणून तो कांदा मी वाटून घेतलेला आहे. आता तो कांदाही आपण चांगला लाल करून घेणार आहोत. तुम्हाला जर कांदा लवकर जर लाल करून घ्यायचा असेल, म्हणजे तो कांदा जर लवकर मऊ करून घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ टाका. अर्धा चमचा मीठ टाकलं तरी चालतं. ते मीठ टाकलं की कांदा लवकर मऊ होतं. हा आता कांदा आपला बऱ्यापैकी झालेला आहे लाल. अजून थोडा वेळ आपण करून घेऊ. हा गॅस मोठा करून तुम्ही जरी घातला तरी तुम्हाला कांदा लवकर लाल होऊन जाईल. हा कांदा आपला झालेला आहे लाल. त्याच्यावर आपण ती चिंबोरी टाकणार. सगळं त्याला आपण मसाला लावलाय. आणि ती त्या कांद्यावर परतून घेणार. आता ती परतून घ्यायची कांद्यावर. जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायची आहे आणि ती तुम्हाला दुसऱ्या दिवशी करायची आहे, तुम्ही आदल्या दिवशी आणलेली आहे चिंबोरी, तर ती कांदा न घालता हे सगळं वाटण लावून ती परतून ठेवून द्यायची फ्रीजमध्ये. नुसतं वाटण वगैरे लावून ती फ्रीजमध्ये तशी ठेवून द्यायची नाही. आता हे थोडंसं सुकं वाटलं म्हणून मी पाणी टाकलंय आणि ती चिंबोरी परतून घेते. सुकं वाटलं तर परतताना सुकं वाटलं तर मध्ये मध्ये पाणी टाकत जा, म्हणजे मग ते करपणार नाही कढईमध्ये.
ह्याच्यात आता आपण गरम मसाला टाकतोय. मी साधारण 1 चमचा तर गरम मसाला टाकला. हे कांदा खोबरं भाजून आपण जे वाटण केलंय ते टाकलं 2 चमचे. कांदा खोबरं भाजताना त्याच्यामध्ये थोडी बडीशोप टाकली होती आता मी, आणि मग त्याचं वाटण करून घेतलंय. तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाकू शकता. तुम्हाला किती तिखट पाहिजे मीठ, किंवा कमी तिखट जरी तुम्हाला पाहिजे असेल तरी तुम्ही कमी तिखट पाहिजे असेल तर त्याप्रमाणे टाकू शकता. आता ह्याच्यात आपण पाणी टाकून ती उकळवून घेणार आहोत. पाण्याचं प्रमाण पण तुम्हाला किती पातळ पाहिजे त्याच्यावर तुम्ही त्याच्यात पाणी टाकू शकता. आणि ह्याला उकळी आली की आपण ह्याच्यामध्ये मग तो जो रस काढून घेतला पायाचा तो टाकणार आहोत. थोडी उकळी येऊन द्यायची त्याला. आणि तो रस टाकताना तो चमचा आपला हलवतच राहिला पाहिजे, म्हणजे ते सगळीकडे मिक्स होतं.
हा रस टाकल्यावर सुद्धा आपलं हे चिंबोरीचं कालवण थोडं जाडपणा त्याला येतो, त्यामुळे तुम्ही आधी टाकताना पाणी थोडं जास्त टाकलं तरी चालू शकतं. आणि आता ह्याच्यामध्ये आपण आमसूल टाकणार आहोत. आता ह्या 3 मी चिंबोऱ्या घेतल्या, आमसूल पण मी एक 4-5 तरी टाकणार त्याला. आणि हे सर्व टाकून आपण आता चांगलं उकळवून घ्यायचंय, म्हणजे ती चिंबोरी, ते आपले नांगे वगैरे सगळं आतमध्ये नीट शिजलं जातं. ह्या कालवणाबरोबर आपल्याला तांदळाची भाकरी म्हणा, ज्वारीची भाकरी म्हणा, हे पण खूप छान लागतं. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.